भारत सरकारने दोन हजार सोळा मध्ये रिअल इस्टेटच्या संदर्भामध्ये एक खूप चांगला कायदा आणला आणि तो कायदा म्हणजे रेराचा कायदा, म्हणजे रिअल इस्टेट रेग्युलेटरी अथॉरिटी. हीच रिअल इस्टेट रेग्युलेटरी अथॉरिटी जी आहे ती same as it is Maharashtra सरकारने आणली, जी आहे MahaRERA, Maharashtra real estate regulatory authority. या अथॉरिटीच्या मार्फत खूप चांगल्या प्रमाणामध्ये डेव्हलपर्स आणि क्लायंट यांच्यामध्ये रिलेशन निर्माण झालं. हे रिलेशन अशा पद्धतीने निर्माण झालं की डेव्हलपर्स कोणत्याही प्रकारे इथल्या कस्टमरला जो आहे हा फसवू शकत नाही किंवा कस्टमर सुद्धा डेव्हलपर्सला वेळेवरती पेमेंट घेऊन येतो. असाच आम्ही एक रेरा रजिस्टर प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहे, तो म्हणजे रुद्रा एव्हेन्यू. हा रुद्रा एव्हेन्यू जो प्रोजेक्ट आहे हा कल्याण स्टेशन पासून फक्त बारा मिनिटाच्या अंतरावरती आहे. इथे वन बी एच के ची प्राइसिंग जी आहे ही आपल्याला फक्त अठ्ठावीस लाख पन्नास हजार रुपये आणि टू बी एच के ची प्राइसिंग आहे अडतीस लाख पन्नास हजार रुपये. हा प्रोजेक्ट जो आहे ट्वेंटी टू स्टोरीचा टॉवर आहे आणि प्लस ह्याच्या बाजूला एक सात मजल्याचा टॉवर आहे. याच्यामध्ये डेव्हलपर्सनी सर्व अम्युनिटीज दिलेल्या आहेत आणि या प्रोजेक्ट वरती जर व्हिजिट करायचे असेल तर आपण double eight nine eight nine one three eight four one या नंबरला संपर्क करा. धन्यवाद.